पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. 10 वर्षांपूर्वी चोरी केलेले दागिने कोपरखैरणे पोलिसांनी मूळ मालकाला परत केले आहेत. आत्ताच्या महागाईच्या काळात 10 वर्षांपूर्वी हरवलेले सोने चांदीचे दागिने परत मिळाल्यावर मूळ मालकाचा आनंद गगनात मावेनासा झाला. कोपरखैरणे पोलिसांनी आपल्या हद्दीतून हरवलेले तसेच चोरीला गेलेले तब्बल 30 लाखांचे दागिने शोधून मूळ मालकांना परत केले आहेत. कोपरखैरणे परिसरातील गेल्या 10 वर्षांपासून हरवलेले तसेच चोरीला गेलेल्या 9 तक्रारदारांना त्यांचे दागिने पोलिसांना परत केले आहेत. इतक्या वर्षानंतर आपले दागिने परत मिळाले यावर विश्वास बसत नाही. पोलिसांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत, असे मूळ मालकाने आनंद व्यक्त करताना सांगितले. कोपरखैरणे पोलिसांच्या या उल्लेखनीय कामगिरीचे नागरिकांकडून कौतुक केले जात आहे.
आज कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपण 9 तक्रारदार यांना आपण त्यांची चोरी गेलेली सोने आणि चांदीचे दागिने असे एकूण 25 ते 30 लाखांची आपण प्रॉपर्टी त्यांना आज परत केलेली आहे. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त सर तसेच पोलीस उपायुक्त झोन 1 सर आणि पोलीस निरीक्षक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी काम केलेलं आहे. यामध्ये आपण आत्तापर्यंत जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यामधले बरेचसे तक्रारदार किंवा फिर्यादी यांना आपण बोलून त्यांची ही प्रॉपर्टी त्यांना परत करण्याची मोहीम आखलेली आहे आणि त्यापैकी आपण आज 9 लोकांना ही सोने आणि चांदीचे दागिने त्यांना परत दिलेले आहेत.